आमचं म्हणणं आहे आता एवढं सुद्धा आम्ही बोलायचं नाही तर खूप झालं बाकी आता ते काय काय रोज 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 नवीन नवीन बनवतात त्याच्याबद्दल मी इथे काही चर्चा करत नाही आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण नक्की द्या ते वेगळं द्या त्याच्यासाठी आता तो आयोग कामाला लागलेला आहे तर ते सर्वेक्षण सुरू झालं त्याप्रमाणे द्या ना आम्ही दोन वेळा तो कायदा आला पुढे दोन वेळा मी त्याला सपोर्ट केला फक्त आमचं म्हणणं आहे की आम्ही इथे फार कमी पावणे चारशे जाती आहेत त्याच्यामध्ये तुमचाही काही फायदा नाही आमचाही फायदा नाही त्यामुळे ओबीसीमध्ये नाही का वेगळं आरक्षण तुम्हाला तुम्ही वाढून घ्या आणि म्हणायला होतं मागच्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये अडत होतं ते तू फक्त सोडवायचे आमचं पाठवून काय हे आरक्षण मराठा आरक्षणाच्या जे काय आता न्यायालयात चाललेलं आहे त्याबाबत हे टिकल वाटते सरसकट आरक्षणाचा काय मुद्दा सरसकट आरक्षणाचा जो मुद्दा चाललेला आहे याबाबत मराठा आरक्षण टिकल असं वाटते तुम्हाला न्यायालयामध्ये सरसकट मराठा समाजात त्यांनी आरक्षण दिलं एक दिवस सुद्धा टिकणार नाही आता ते वेगळ्या प्रकारचं सर्वेक्षण करून वगैरे वेगळं काही आरक्षण काय केलं कारण सुप्रीम कोर्टाचे निर्णय चार पाच आयोगाने सरसकट आरक्षण जे आहे मराठा समाजात नाकारलेलं आहे आता परत त्याच रस्त्याने जायचं असेल माझं काही काय परंतु आता जे काही चाललेलं आहे की बेट आरक्षण देण्याचा प्रयत्न तो प्रयत्न जो आहे तो यशस्वी करायला पाहिजे ओके